अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने संपूर्ण राज्यात एकवीस ते एकतीस मेपर्यंत कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी तीनशे वर्षांपूर्वी प्रजेसाठी केलेले लोककल्याणकारी कार्य आणि उपक्रम आहेत. हे कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच माहिती होण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.